भंडारा गोंदिया येथील जनतेने विश्वास ठेवून संसदेत पाठवलं आहे, त्याबद्दल नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी संसदेच्या प्रवेशद्वारावर नतमस्तक होत सर्वांचे आभार मानले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली व जिंकलो. संसदेमध्ये लोकसभा क्षेत्रातील नागरिकांचे, शेतकरी, शेतमजूर व बेरोजगारांचे विविध प्रश्न, आरोग्यविषयक प्रश्न मांडणार आहे. जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखविला तो विश्वास पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मत नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आठ जून रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास संसदेच्या दर्शनीय भागात व्यक्त केले आहे. त्यांनी आभार मानल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
नमस्कार. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला इथं संसदेमध्ये पाठवलेला आहे, मी त्या सगळ्यांचा आभार मानत आहे. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये ही इलेक्शन लढवलेली आहे आणि जिंकून मला इथं पाठवलेलं आहे. या संसदेमध्ये सगळे लोकांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, आरोग्याचे प्रश्न असोत, बेरोजगाराचे प्रश्न असोत, मी इमानदारीने आपल्या पंचवीस लाख लोकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे ते विश्वास पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद.